आदिमाया शक्तीची 3.5 शक्तिपीठं आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत बांधवांनो. त्यापैकीच तुळजापूरची आई तुळजाभवानी आदिमाया शक्ती आपल्या महाराष्ट्राची कुलमाता आहे. अहो, एवढंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांची कुलमाता आहे. आणि आई तुळजाभवानीची मोठी बहीण म्हणजेच तुकाई माता. आणि या आदिमाया तुकाई मातेचं भव्य असं मंदिर कोंढणपूर गावामध्ये आहे. बांधवांनो, तुकाई माता हे नाव का पडलं, कोंढणपूर गावामध्ये तुकाई माता कशी प्रकट झाली याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करत. बांधवांनो, तुकाई मातेचं मंदिर अतिभव्य मंदिर आहे आणि या मंदिराला हजारो वर्षाचा इतिहास आहे. कारण बांधवांनो, हे मंदिर पांडवकालीन मंदिर आहे. या परिसरामध्ये लाखो लोकांची कुलमाता तुकाई माता आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण श्रद्धेनं पहा. बांधवांनो, जो सिंहगड किल्ला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहगड, सुभेदार तान्हाजी मालुसरांच्या पराक्रमाची गाथा सांगणारा सिंहगड फक्त इथून 7 ते 8 किलोमीटर आहे कोंढणपूर पासून. आणि या सिंहगडच्या पायथ्याशी रामकडा म्हटलं जातं बांधवांनो. आणि या रामकड्यावरतीच आदिमाया शक्ती तुकाई माता प्रकट झाली. त्याची अशी कहाणी सांगितली जाते बांधवांनो की हजारो वर्ष जे रामायण घडलं त्या रामायणाच्या वेळेस प्रभू रामचंद्र वनवासात होते आणि त्याच वेळेस सीतेचं हरण रावणानं केलं. प्रभू रामचंद्र वन वन भटकत होते सीतेसाठी. आणि त्याच वेळेस बघा, देवादेव महादेवांची पत्नी आदिमाया शक्ती पार्वती भगवान शिवशंकराला म्हणते, देवादेव महादेवा, मी सीतेचं रूप धारण करून जाते आणि प्रभू रामचंद्रांना दाखवते रूप, बघूया फसतायत का रामचंद्र. अहो, त्यावेळेला देवादेव महादेवांनी सांगितलं की आदिमाया शक्ती पार्वती, ते भगवान श्रीकृष्णांचा अवतार आहे, तुला ते फसणार नाहीत. त्यावेळेला आदिमाया शक्तीने हे ऐकलं नाही, मी जाणार. आणि त्याच वेळेस बघा, सीतेचं सुंदर असं रूप आदिमाया शक्ती पार्वती मातेने धारण केली आणि या रामकड्याला आली बघा आदिमाया शक्ती पार्वती माता, सुंदर असं सीतेचं रूप धारण केलेलं. पण समोर कोण? प्रभू रामचंद्र, भगवान श्रीकृष्णांचा अवतार आहे. कसे फसणार? त्यांनीच बघितलं, सीता आपल्या डोळ्यासमोर उभी दिसती, परंतु प्रभू श्रीरामांनी ओळखलं की ही आपली सीता नाही. आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्राच्या तोंडून वाक्य गेलं, तू माता, तू का माता या ठिकाणी आली, हा शब्द वापरला प्रभू रामचंद्रांनी. बांधवांना ध्यान देऊन ऐका. आणि म्हणूनच तुकाई माता हे नाव पडलं आदिमाया शक्तीला या ठिकाणी. आणि त्याच ठिकाणी गुप्त झाली आदिमाया शक्ती. बांधवांनो, आजही रामकड्यावरती जी गुहा आहे त्या ठिकाणी जे गुडघावर पाणी पाणी कायम त्या ठिकाणी पाणी असतं आणि त्या पाण्यामधूनच तुकाई माता प्रकट झाली, म्हणजेच आदिमाया शक्ती तुळजा भवानींची मोठी बहीण मानलं जातं या ठिकाणी. आणि बांधवांनो, याच ठिकाणी शिवापूरची एक हिराबाई म्हणून बाई होती. अफाट श्रद्धा मातेवरती, अफाट श्रद्धा, इतकी श्रद्धा होती की ती नेहमी दर्शनासाठी तुकाई मातेची या ठिकाणी यायची, या रामकड्यावरती. आणि तिच्या घरच्यांना संशय आला, ही जाती कुठे, सासूरवासून होती ना. आणि त्या टायमाला जुन्या काळामध्ये सासूरवासीन भरपूर त्रास होता घरामध्ये, सासूचा सासऱ्यांचा. आणि त्यावेळेला तिची सासू तिच्या पाठीमागे आली, सासू सासरा नवरा.
ही जाते कुठे म्हणून बघायला आली. तिच्या माग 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 राम कड्यापर्यंत आली आणि त्यावेळेला हिराबाईंनी सांगितलं, प्रत्यक्षात हिराबाई भक्त आदिमाया शक्ती तुकाई मातेबरोबर बोलत होती, प्रसन्न होती, तिला भक्तीवर प्रसन्न होती. आणि त्यावेळेला मातेने सांगितलं की हिराबाई, तू घाबरून जाऊ नकोस, तुला इथं यायला जमत नाही ना, मी तुझ्या बरोबर येईल, तू जिथं बोलशील तुझ्या गावामध्ये येईल आणि तुझ्या पतीला, तुझ्या सासऱ्यांना, सासूला ते सुद्धा कळणार नाही आणि दिसणारही नाही. शब्द दिला मातेनं. आणि त्यावेळेला बघा हिराबाई तिथून चालत माघारी आली. कुठून? रामकड्यावरून. येता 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 आज ज्या ठिकाणी तुकाई मातेचं भव्य असं मंदिर आहे त्या ठिकाणी आल्यानंतर हिराबाईला संशय आला की तुकाई माता माझ्याबरोबर आली का नाही. आणि त्यावेळेला तिथं मागं वळून बघितलं बांधवांनो, आणि त्याच ठिकाणी तुकाई माता गुप्त झाल्या. आज जी मूर्ती ती स्वयंभू मूर्ती या ठिकाणी या मंदिरामध्ये आहे बांधवांनो. पुढे नंतर छोटंसं जरी मंदिर बांधलं तरी या मंदिराला हजारो वर्षाचा इतिहास आहे बांधवांनो. का तर ज्यावेळेला महाभारत घडलं, 1,500-2,000 वर्षाचा काळ आहे महाभारताचा, आणि त्यावेळी पांडव अज्ञात वासात असताना पांडव एका रात्रीत मंदिरं बांधत होते. आपण इतिहास वाचा, अनेक ग्रंथामध्ये लिहिले बघा, पांडवांनी अनेक मंदिरं अनेक गावामधून बांधली. एका रात्रीत मंदिराचं काम पूर्ण करायचं, जर पूर्ण झालं तर निघून जायचं, अपूर्ण झालं तर निघून जायचं. ते एका गावात एकच दिवस राहत होते. आणि हे जे तुकाई मातेचं मंदिर आहे ना बांधवांनो, पांडवांनी बांधलं. आता बांधवांनो त्या मंदिराच्या ज्या शिळा आहेत, दगडी बांधकाम आहे, इतकं सुंदर बांधकाम आहे, गिनीज बुकात नोंद व्हावी असं बांधकाम आहे. आपण बघा ना, नीट विचार करा की त्या टायमाला क्रेन नव्हती, काय नव्हती, मग एक एवढं दगडीवर गेलं कसं? इतकं कोरीव सुंदर काम, अक्षरशः आपण पाहिल्यानंतर आपल्या डोळ्याचं पारणं फिटल असं ह्या मंदिराचं काम आहे. पूर्ण दगडी बांधकामाचं असणारं मंदिर, आणि हे पांडवांनी बांधलेलं म्हणून याला पांडवकालीन मंदिर म्हटलं जातं. आणि बांधवांनो या ठिकाणी आज लाखो भक्त येतात. या ठिकाणी अधिमाया शक्ती दर्शन घेण्यासाठी लोक येतात आणि आपली सगळी इच्छा या ठिकाणी पूर्ण होतात. बांधवांनो आपण जर मंदिराचा जर विचार केला, मंदिराचं मूळ जे गर्भगृह आहे, गर्भगृहामध्ये जाण्याच्या अगोदर जो सभामंडप आहे, अतिशय सुंदर असा सभामंडप आहे. त्या खांबाकडं, त्या चित्रकलेकडं, कलरकडे बघतच राहावा असा मंडप आहे. सुंदर असं कासव आहे बाहेर. गर्भगृहाच्या दरवाजावर असं नक्षीकाम आहे. आणि बांधवांना अजून जर सांगायचं म्हणलं तर आपण मंदिरात जाण्याच्या अगोदर जे कुंड आहे पाण्याचं, गायमुखातून येणारं जिवंत पाणी, बांधवांनो हे जे पाणी आहे ना, ही कोणी पाईपलाईन वरून काही करून आणलेलं नाही, हे जिवंत पाणी, हे रामकड्यावरून येणारं पाणी. कित्येक लोक सांगतात की रामकड्यावर टाकलेलं लिंबू या ठिकाणी परत माघारी येत होतं. आणि बांधवांनो या गायमुखातून येणाऱ्या पाण्याने जर आपण आंघोळ जर केली ना, मंदिरात जाण्याच्या अगोदर आंघोळ करावी, हातपाय धुवावं, तोंड धुवावं, आणि हे पाण्याने तोंड धुतल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर शरीरावर असणाऱ्या ज्या व्याधी आहेत तुमच्या, नायटा असो, गचकरण असो, कुठलाही चामडीचा आजार असो, जर मनापासून श्रद्धा केली आणि 5 मंगळवारी जर हे केलं आपण, तर सगळ्या व्याधी या पाणी दूर करून टाकतं. एवढी अधिमायाची ताकद आजच्या कलयुगात सुद्धा या ठिकाणी आहे. आपण प्रत्यक्षात या आणि याची प्रचिती घ्या. बांधवांनो, हे इतकं मंदिर अजून परत परत सांगावंसं वाटतं की भव्य आणि सुंदर असं मंदिर आहे. या ठिकाणी अधिमाया शक्ती तुकाई मातेच्या मूर्तीकडे जर बघितलं तर ती मूर्ती आपल्याजवळ बोलते असं आपल्याला वाटतं. या ठिकाणी आपण आल्यानंतर बघा, मंदिरात आंघोळ करून आधी जा, मातेचं दर्शन घ्या, मातेची ओटी भरा, आपली सगळी इच्छा या ठिकाणी पूर्ण होईल एवढी ताकद आजही त्या ठिकाणी आहे. आणि बांधवांनो, मातेचा जी आरती होते त्या ठिकाणी जो नगारा आहे अतिशय सुंदर असा नगारा वाजवला जातो. हेमाडपंथी हे मंदिर आहे. आणि तुकाई मातेची यात्रा जी असते ना, मार्गशीर्ष पौर्णिमेपासून पौष पौर्णिमेपर्यंत जवळजवळ एक महिना हा यात्रेचा काळ असतो. या ठिकाणी लाखो भाविक आजूबाजूच्या ठिकाणाहून येतात श्रद्धेपोटी. स्वयंभू स्थान आहे बांधवांनो, फक्त श्रद्धा पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी पुण्यापासून अगदी जवळ मंदिर आहे, सिंहगडाच्या पायथ्याशी हवेलीचा भाग पडतो. सुंदर असं मंदिर तुकाई मातेचं मंदिर आहे. बांधवांनो, या कोंढणपूरच्या आदिमाया शक्ती तुकाई मातेची ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला नक्की कमेंट द्या. आपण तुकाई मातेचा उदो उदो असे आम्हाला नक्की कमेंट द्या. आदिमाया शक्ती या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.